हॅलो हॅलो, इथे आपले सर्वांचे लाडके शिवसेना प्रमुख, पक्षप्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजयोत्सव, तसेच आज शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साहेबांचं आगमन झालेलं आहे. साहेब, इथे पालघर नगरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. महाविकास आघाडीचे उमेदवार भारतीताई कांबळी यांच्या प्रचाराकरता आज शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे.
हे रुपेश, तू बनवले काय?
त्यांचं महाविकास आघाडीतर्फे
हे बाबा, अनइवन आहे, चालू दे.
होय, अनइवन आहे. आपल्या उमेदवार ज्या आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या, त्याचबरोबर इंडिया आघाडीच्या भारतीताई कांबळे यांना उमेदवारी दिल्यानंतर त्या निवडणुकीच्या कार्यक्रम प्रचार सुरू झालेला आहे. पण ह्या प्रचाराचं व्यस्त म्हणजे अरे विकास, खुर्च्या तिकडे बाहेर जाऊन घेऊन या.